काय त्याचे तुमची काय भूमिका पण फाटी न्यूज फ्लॅश झाली आणि खूपशे कार्यकर्त्यांना दिसताले इच्छा असली आणि सारखे एक्सायटेड आले की त्यांनी कंटेस्ट करचे म्हणून पण हा त्यांना रिप्लाय कियाक दिसले किंवा जोपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यां कॉन्फिडन्स घेणार म्हणजे त्यांना कन्व्हिन्स करा व्हरी इम्पॉर्टंट नाप करून डिसिजन त्यांना ना सांगता घेऊन डिफिकल्ट म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना हाय सांगले जे राजकारण करतात आणि समाजकारण करतात त्यांना स्वतः स्वतः तू एकट्यान गर करचं असता घराणेशाही करची अस घराणेशाही जे बाकीचे करता म्हणून तो तसो मनीस न घराणेशाही करतात तर घरानूच जर आपले आपलेच भरूक लागले दिसता समाजाक न्याय मेळचो ना आणि इनजस्टीस जातले दिसता प्रत्येक राजकारण्यांनी आपण राजकारण करून समाजकारण करचें आणि समाजकारणान तुका जर मदत लागता जशी माझी फेमिली माझ्या सपोर्ट करता समाजकारण करू तसे समाजकारण पदाशिवाय आणि इलेक्शन शिवाय आपल्या घराण्यान त्याला सपोर्ट करचा असतात आणि समाजा खात्र काम करचे असतं तेका लागून ते हा माझ्या कार्यकर्त्यां बरे भाषेन कन्व्हिन्स केले ते एग्री झाले आहात तो त्याला लागून माझे मिसेस काय बसना इलेक्शनात आम्ही फक्त मांद्रे मतदारसंघाचे उदरगती खात्री काम करतात आणि हा एकलो इलेक्ट जाऊन आहा तितलो पुरो भाई आता नियम आणि तुम्ही सामके सामके घट घनिष्ठ संबंध तुमच्या सरकारा बरोबर समाज एलायन्स एम जी आणि बी जे पी जातली एखादी समज एम जीची तिकीट हांगा दिली जाल्यार कशें कितें आसता आजून पर्यंत ही मिटींग जावंक ना आनी म्हाका दिसता तेंच्या पार्टीचे सगळे कोण कोण लिडर्स आसा तेंचे कडेन मिटींग्स घेवप तेंचे चालूच आसा जेन्ना सी एम आनी तेंचे पार्टी लेवलीचे आनी म्हाका जेन्ना आफयतले आणि डिस्कशन जातले तेनच किती ते आम्हाला कि कळटले ना आता पहिलीच उकांना सो त्यांचे डिसिजन किती हा त्यांचे व्यूज ओपिनियन्स किती आहात ते अंडस्टँड करू जात किंवा आम्ही एलायसांत आणि एलायंस आल्या कारण वांगडा वांगा जाय आणि वांगडा किंवा आमकां दोन हजार सत्तावीस व्हेरी इम्पॉर्टंट हा आणि ते बेगिनात एका वर्षान लागीलेले आहेत सो एकीकडे रावून कसे जिंक आणि कसे कार्य करप आणि कसे मांद्रे मतदारसंघात चिंतप करून पण तुमचे कॅन्डिडेट असतात ते तुका सांगला मिटींग जातली पार्टीची आणि कोण कॅन्डिडेट कोणाचो आणि खंय असतं हे डिसिजन करतो आता काही कॅन्डिडेट उभे आहात पण उभे म्हणजे ते भाईचो समर्थक सपोर्ट असतो त्यांना बीजेपीचा सपोर्ट मिळू प्रत्येक मनशाक इच्छा हा इच्छा कोणाची आडू शकना पण हा पार्टी डिसिजन इम्पॉर्टंट आहे म्हणजे पक्षाच्या चिन्हाचे राहत इम्पॉर्टंट हा आता जर कोण इंडिपेंडंट राहता आणि जर आ, तेका दिसता आपण जिंकतोच म्हणून आपण जिंकू शकता म्हणून आणि जर तेका तसं सपोर्ट मेळटा डेफिनेटली जिंकू शकता कित्याक किया तुझे ओपन हे असू डिसिजन बाबा आपण बसता आणि आपण जिंकता जर कॉन्फिडन्स कोणाचे ना तू कोणाक आडू शकना पण आम्ही पक्षाक जे तिकीट देतले त्याच्या वांगडा काम करतो थँक्यू yes,